करायचं काय? अरे ह्या भडव्या बबन्याचं करायचं काय? आहे ना, त्याच्या विरोधात जो शेतकऱ्याच्या विरोधात बोलतो त्याचा बाप कोण आहे त्याला माहीत नाही आणि तो आमच्या बापाचं काढतो. ज्या ब- बबन्यानं शेतकऱ्याविषयी बोलला आहे त्या बबन्याला सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्याविषयी बोलायची तुझी अवकात नाही त्या शेतकऱ्याविषयी तू बोलतो, त्याला बाप म्हणतो लोकाचा. अरे तुझा बाप तुला माहीत नाही, अरे तुझ्या अंगावरले कपडे सुद्धा माझ्या बापाच्या कमाईचे आहेत आणि तुझ्या कपडे तर कपडे तुझ्या अंगावरली चड्डी सुद्धा माझ्या बापाची आहे. कशी आहे ती तुला दाखवतो. तुला जर बघायचं असलं तर ये कुठं आहे तिथं सांग, तुला आम्ही तिथे येऊ. आमच्या बाप काढतो, आमची माय काढतो, आमची बहीण काढतो. त्याच्यासाठी तुला जोड्याशी जोड्यानं तर नाही, तुला नाही तिथंही केलं पाहिजे, ह्या लायकीचा आहेस तू आणि तू आमचा बाप काढतो. त्याच्या विरोधात आम्ही जोडे आंदोलन केलेलं आहे. तो जो भडवे आहे ना त्याच्या विरोधामध्ये आम्ही जोडे आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्याच्या मार्फत. माफी मागितली त्यानं, गु खाऊन माफी मागत असेल तर त्याला आम्ही मान्य करणार नाही, त्याला जोडेच मारणार. त्यानं दिसेल त्याला त्याला आम्ही जोडे मारणार, त्यानं दिसावं आम्हाला फक्त. नेहरू शंकरराव देशमुख, भारतीय किसान युनियनचा मराठवाडा अध्यक्ष, या नात्याने त्याला सांगतो की तू कुठेही दिस, तुला जर नाही जोडे मारलो तर त्याच्या आईला देशमुखाच्या अवलाद सांगणार नाही.
त्या महाराष्ट्र शासनामध्ये एक ट्रेड निर्माण झालेला आहे, शेतकऱ्यांना नावं ठेवायचे, शेतकऱ्यांच्या तरण्याबांड पोरांना नावं ठेवून आता काल बबन लोणीकर, त्याच्या अगोदर काही आमदार खासदार या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या विरोधात बोललेले आहेत. भारतातला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला बदनाम करण्याचं कट कारस्थान आणि देवेंद्र फडणवीस सरकारचं चालू आहे. देवेंद्र फडणवीस सरकारला मला एक प्रश्न विचारायचा आहे की जर बबन लोणीकर आमच्या बापाला दिलेले सहा हजार काढणार असेल, जर बबन लोणीकर आमच्या बहिणीला दिलेले जर पैसे काढणार असेल, आमच्या अंगातल्या कपड्याचा माप जर बबन लोणीकर घेत असेल, आमच्या पायातला चप्पल जर बबन लोणीकर विचारत असेल, तर या बबन लोणीकरच्या विरोधात या महाराष्ट्र सरकारमधले असलेल्या मुख्यमंत्री ईडी लावतील काय? दुसरी प्रामुख्यानं गोष्ट अशी आहे की बबन लोणीकर जे अन्न त्याच्या ताटात खातो ते माझ्या बापानं पिकवलेलं आहे. त्या महाराष्ट्रामध्ये जे काही तुझ्या तिजोरीतला पैसा आहे तो माझ्या बापाच्या घामाचा दाम आहे आणि त्या माझ्या बापाच्या घामाच्या दामातला काही अंश जर माझ्या बापाकडे येत असेल तर ह्या बबन लोणीकरच्या पोटात दुखायला नको, कारण हे मस्तावलेले राजकारणी आहेत आणि सरासर आता सध्या जे भाजपमध्ये सत्तेमध्ये असलेले यांना सत्तेचा माज चढलेला आहे. यांचा सत्तेचा माज त्या शेतकऱ्याचा तरणा बांड पोरगा उतरल्याशिवाय राहणार नाही.
मी ॲडव्होकेट विजय जाधव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विधी आघाडीचा प्रदेशाध्यक्ष.
अरे ह्या भडव्या बबण्याचं करायचं काय? अरे ह्या भडव्या बबण्याचं करायचं काय? अरे ह्या भडव्या बबण्याचं करायचं काय? जोड्या मारल्याशिवाय सोडणार नाही. अरे या शेतकरी विरोधी शासनाचं करायचं काय? अरे या शासनाचं करायचं काय? अरे या भडव्या बबनराव लोणीकरचं करायचं काय? अरे ह्या बबण्याचं करायचं.
Thanks for watching Ekmat Digital.